नवीन वर्षात मराठी चित्रपटसृष्टीमध्ये वेगवेगळ्या विषयाला घेऊन चित्रपट बनत आहे. एकामागून एक वेगवेगळ्या जॉनरचे चित्रपट वर्षाच्या सुरुवातीपासूनच प्रदर्शित होत आहेत. mukkam post bombilwadi, संगीत मानापमान आणि आता या आठवड्यात दोन चित्रपट प्रदर्शित होत आहेत. So stay connected. नमस्कार, मी रेशम अंबादास. मूड फ्रेश करणाऱ्या Marathi Moodमध्ये मी तुमचे सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. जिलबी गोडही आणि गुडही नावाचा चित्रपट या आठवड्यात म्हणजेच सतरा जानेवारीला तुमच्या भेटीला येतोय. आनंद पंडित मोशन पिक्चर यांची निर्मिती असलेल्या चित्रपटाचे दिग्दर्शन नितीन कांबळे यांनी केलंय. तर चित्रपटाची कथा, पटकथा, संवाद मच्छिंद्र बुगडे यांचे आहे. आता चित्रपटाचे स्टारकास्ट काय आहे ते पाहू. उत्कृष्ट कलाकारांना एकत्र पाहण्याची पर्वणी जिलबी चित्रपटाच्या निमित्ताने प्रेक्षकांना लाभणार आहे. जिलबीच्या निमित्ताने मराठी चित्रपटसृष्टीतील दोन मोठे स्टार एकत्र आले. या दोन्ही स्टारला एकत्र काम करण्याची बऱ्याच वर्षापासून इच्छा होती, पण त्यांना हवा तसा विषय, दिग्दर्शन आणि चित्रपट मिळत नव्हता. फायनली जिलबीमध्ये या सर्व गोष्टी जुळून आल्या आणि त्यांनी एकत्र काम केले. ते स्टार आहेत swapnil joshi आणि prasad oak. डॅशिंग पोलीस अधिकारी विजय करमरकरची भूमिका स्वप्नील जोशीने साकारली आहे. रुबाबदार, सगळ्या क्षेत्रात दबदबा आणि मानसन्मान असलेला उद्योगपती गौरव सुभेदारची भूमिका prasad oak यांनी साकारली आहे. प्रसाद ओकच्या बायकोची म्हणजेच जान्हवी सुभेदारची भूमिका शिवानी सुर्वे हिने साकारली आहे. रुबीना नावाच्या मुस्लिम मुलीची भूमिका पर्ण पेटे हिने साकारली आहे. प्रणव रावराणे यांनी पप्पू नावाचे खबरीचे पात्र साकारले. तर अश्विनी चावरे, प्रियंका भट्टाचार्य, गणेश यादव यांच्या चित्रपटात उल्लेखनीय भूमिका आहेत. एक जबरदस्त जिलबीचा दमदार ट्रेलर आपल्याला पाहायला मिळतो. ट्रेलरमध्ये स्वप्नील जोशीचे दमदार डायलॉग ऐकायला मिळत आहे.
मला ना असं गोल गोल फिरवता येत नाही. मैं सीधा पॉइंट पे आता हूं. माझ्या चार्मिंग फेसवर जाऊ नका प्लीज. एकदा सुरू झालं ना, मुळासकट सगळं बाहेर काढेल.
मुंबईतील एक श्रीमंत सुभेदार कुटुंब, त्या कुटुंबातील जावयाचा खून होतो. swapnil joshi आणि त्याचे वडील एकाच पोलीस डिपार्टमेंटमध्ये काम करत आहे. खुनाचा जलद तपास लावावा त्यासाठी स्पेशल पोलीस अधिकारी विजय करमरकर याच्याकडे तपासाची केस सोपवली जाते. ट्रेलरमध्ये दाखवण्यात आलेले विजय करमरकरचे वडील हे सत्यवादी पोलीस अधिकारी आहेत. सर्व गोष्टी विजयने म्हणजेच त्यांच्या मुलाने सरळ मार्गाने कराव्या अशी त्यांची इच्छा आहे.
जे काही करशील ते सरळ मार्गाने करायचंय. म्हणजे? बाप आहे मी, इथे पण आणि डिपार्टमेंटमध्ये पण.
मात्र विजय करमरकरच्या वडिलांवर कोणीतरी चारित्र्यावर शिंतोडे उडवून आरोप करतात आणि मग त्यांना राजीनामा द्यावा लागतो. वडिलांच्या अंगावर उडवलेले शिंतोडे आणि खोटा आरोप पुसून काढण्याची विजयची धडपड, तसेच खुनाचा शोध देखील लावायचा आहे. असे असताना तो मारेकऱ्याचा शोध कसा घेतो यासाठी चित्रपट पाहावा लागेल. रहस्य, थरार, उत्कंठा, शोध, संशय, समज गैरसमज या सगळ्यांच्या संमिश्र मांडणीचा हा चित्रपट आहे. तर या जिलेबीमुळे तोंडाला पाणी सुटणार की तिच्या स्वभाव धर्मानुसार सगळ्यांनाच गोल गोल गुंतवणार हे सतरा जानेवारीला थिएटरमध्ये चित्रपट पाहिल्यावरच कळेल. आणि हो, जिलबी चित्रपटाच्या ट्रेलर लॉन्चच्या निमित्ताने आम्ही चित्रपटाच्या कलाकारांबरोबर गप्पा मारल्या आहेत, तो देखील नक्की पहा. दुसरा प्रदर्शित होणारा चित्रपट आहे मंगला. सत्य घटनेवर आधारित असलेली हृदय पिळवटून टाकणारी सुप्रसिद्ध गायिका आणि प्रोफेसर मंगला कपूर यांची कथा मंगला चित्रपटात मांडण्यात आली आहे. मंगला यांच्यावर बारा वर्षांच्या असताना कौटुंबिक व्यापारिक वादामुळे ॲसिड अटॅक करण्यात आला. हल्ल्यानंतर त्यांना शिक्षण सोडावे लागले आणि सहा वर्ष फक्त त्यांच्यावर हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू होते. उपचारादरम्यान त्यांच्या शरीराची चामडी काढली जायची आणि ती चेहऱ्यावर लावली जायची. पुढे जीवन जगत असताना त्यांना काय अडचणी आल्या, त्याच्याशी त्यांनी कशी झुंज दिली, हेच या चित्रपटात पाहायला मिळणार आहे. चित्रपटाचे दिग्दर्शन अपर्णा होशिंग यांनी केलं आहे, तर चित्रपटाच्या निर्मितीची बाजू अपर्णा होशिंग, यशना मुरली, मोहन पुजारी, मिलिंद फोडकर यांनी सांभाळली आहे. चित्रपटाची कथा आणि पटकथा सौरभ चौधरींची असून संवाद प्रथमेश शिवलकर यांचे आहेत, तर संपूर्ण चित्रपटाचे संगीत शंतनू घटक यांचं आहे. आता चित्रपटाची स्टार कास्ट कोण आहे ते पाहू. महाराष्ट्राची हास्य जत्रा या लोकप्रिय कार्यक्रमातून घराघरात पोहोचलेली कल्याणची चुलबुली म्हणजेच अभिनेत्री shivali parab हिने मंगला कपूरची भूमिका साकारली आहे. ज्येष्ठ अभिनेत्री अलका कुबल यांनी मंगलाच्या आईची, तर राष्ट्रीय पुरस्कृत शशांक शेंडे यांनी मंगलाच्या वडिलांची भूमिका साकारली आहे. आता ट्रेलर पाहून चित्रपटात नेमकं काय पाहायला मिळणार आहे ते थोडक्यात पाहू. ट्रेलरमध्ये मंगलाच्या आयुष्यात घडलेल्या गोष्टींची झलक पाहायला मिळते. आई-बाबांची लाडकी लेक असलेल्या मंगलाला लहानपणापासून गाण्याची आवड असते. सुरेल आवाज आणि सुंदर चेहरा लाभलेल्या मंगलावर तरुण वयात ॲसिड हल्ला होतो. घरात झोपलेली असताना कुणीतरी तिच्या चेहऱ्यावर ॲसिड ओतून पळून जातं. त्यानंतर तिचं बदललेलं आयुष्य, चेहरा कुरूप झाल्यामुळे लोकांच्या बदललेल्या नजरा, आई वडिलांनी तिला दिलेली साथ, उत्तम गायिका असूनही केवळ चेहऱ्यामुळे झालेली उपेक्षा, त्यातूनही भरारी घेत बनलेली मंगलाची ओळख, तसेच या ॲसिड अटॅक संबंधित कोणताही कायदा त्या काळी नसल्याने योग्य तो न्याय न मिळाल्याने या लढ्याचा सामना मंगलाने कसा केला अशी खरीखुरी कथा सतरा जानेवारीला मोठ्या पडद्यावर चित्रपट रूपात आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर हे होते या आठवड्यातील प्रदर्शित होणारे दोन चित्रपट. तुम्हाला कोणता चित्रपट पाहायला आवडेल कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, सोबतच मूड फ्रेश करणाऱ्या कंटेंटसाठी Marathi Moodला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन चित्रपटासह. तोपर्यंत चित्रपट पहा, मज्जा करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.